2200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा जाड साईज माल पाहू शकता मित्रांनो. 2200 रुपये क्विंटल, 2200 रुपये क्विंटल. अक्षय व्हेरायटीचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. 3800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. अक्षय व्हेरायटीचा घेवडा. किती तोडा आहे हो? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका, जिल्हा? धन्यवाद. 3800 रुपये क्विंटल. घ्या. 4500 रुपये क्विंटल. व्हेरायटीचं नाव माहीत आहे का? मोरलेडा. प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मोरलेडा व्हेरायटी 4500 रुपये क्विंटल. आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. 400 रुपयापासून ते 800 रुपयापर्यंत क्विंटल, 400 ते 800 रुपयापर्यंत क्विंटल गाजर. मित्रांनो, आजचे बीटाचे बाजारभाव झालेले आहेत. 600 रुपयापासून ते 1200 रुपयापर्यंत क्विंटल बीट. 35 गेला ना? बघू लेबल, लेबल बघू द्या, लेबल तर बघू द्या. पाहू शकता मित्रांनो, वालपापडी 3500 रुपये क्विंटल. घ्या माऊली, घ्या.
32, 32, 32.5, 33, 33.5,
3500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाल.
32, 32.5, 33, 34, 34.25, 34.5, 35, 35, 35.5, 36, 36.5, 55, 36 60 SD.
4015, 4015 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
चला काका बोला 31, 31.25, 31.5, 32,
4285 घ्या. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 4285 रुपये क्विंटल वालपापडी. 3000 रुपये क्विंटल. घ्या.
तुला थोडं एक मिनिट कोपऱ्यात आम्ही का कोपऱ्यात बसतो तू समजत नाही काय गोष्ट.
अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 3000 रुपये क्विंटल.
23, 24, 24.5, 25, 26, 3000, 3000.
3200, 32 आडगावचे का काका? धन्यवाद. 3200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. अंकुर 3200 रुपये क्विंटल. माल चांगला आहे तुमचा. 3300 रुपये क्विंटल.
चांगलं.
किती पोते आणले माऊली?
2.
कोणता वाला आहे?
कुरमुरा.
ते अंकुर आहे तो हाच आहे का?
अंकुर आहे.
हा चंद्रकोर.
हा कुरमुरा, कुरमुरा चंद्रकोर.
3300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. हा काय भाव गेला?
आजचे तिखट मिरचीचे भाव झालेले आहेत मित्रांनो 4500 रुपये क्विंटल, 4500 रुपये क्विंटल तिखट मिरचीचे बाजारभाव. अशा प्रकारची 750 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू 750 रुपये शेकडा, 1 किलो प्लस जुडी आहे, 750 रुपये शेकडा. 1300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू. जुडी पण मस्त आहे तुमची, कलर आहे. 1300 रुपये शेकडा अशा प्रकारचे शेपू पाहू शकता मित्रांनो, 1300 रुपये शेकडा.
हा आहे ना, पायवर लेबर.
1700 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. सुपर शेपू गेलेले 1700 रुपये शेकडा. Hello Market, 1700 रुपये शेकडा. शेपू एक नंबर आहे. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, 2000 ते 2500 रुपयापर्यंत शेकडा, 2000 ते 2500 रुपयापर्यंत शेकडा अशा प्रकारची मेथी.
तिकडे आपल्याला कोपरात गाणे येईल ना.
अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, 1400 रुपये शेकडा, जास्त वाढलेली आहे, 1400 रुपये शेकडा कोथिंबीर. काय भाव गेली माऊली आज?
1400 रुपये, 1400 रुपये, 1460 रुपये.
गावठी जास्त जास्त वाढू दिली ना, जरा कमी वाढून द्यायची.
गावठी, गावठी, प्युअर गावठी. नाही नाही, वाढून ते वावरात ताकद होती,
अच्छा,
ताकद होती त्याच्यामुळे 1460 आहे.
1460 ना, धन्यवाद.
टाकेल होतं का? शेणखताचं वावर होतं.
हां ठीक,
लय कोथिंबीरीला मार्केट ढासळला आज.
होईल होईल, माल पण भाव आहे.
काय करणार आहो, एवढले खर्च करून महिनाभर पाणी भरेल कायचे ना.
आता तिकडं ती 48 पर्यंत गेली, तिचं काय 48 गेली नाही?
हा ठीक आहे,
ठीक आहे, 1460 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. चला धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
ओके दादा.
अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, 1900 रुपये शेकडा, 1900 रुपये शेकडा गेलेले अशा प्रकारची कोथिंबीर माल पाहू शकता, 1900 रुपये शेकडा कोथिंबीर. 3200 रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, 3200 रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर.
अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
सरपंच साहेब.
4200 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल गेलेला आहे.
लाईट पाड लाईट.
4800 रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. आलो आलो तुम्ही. 4800 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 4800 रुपये शेकडा. आजचे कांदापातचे बाजारभाव राहिले आहेत मित्रांनो. 1200 रुपयापासून ते 2500 रुपयापर्यंत शेकडा, जसा माल तसा भाव. 1200 ते 2500 रुपयापर्यंत शेकडा कांदापात.